जनता की बात, जनता के साथ।
पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, नाशिक शहर यांनी नाशिक पोलीस आयुक्तालयात गुन्ह्याचा प्रतिबंध करण्यासाठी खंडणी विरोधी पथकाला सूचना दिल्या आहेत. पथकातील अधिकारी, अंमलदार गुन्हेगारांचा शोध घेत असताना पथकातील पोलीस नाईक भूषण सोनवणे, पोलीस अंमलदार चारुदत्त निकम यांना गंभीर गुन्ह्यातील पाहिजे असलेला आरोपी सागर सोनार हा नाशिकमध्ये येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली होती. त्या अनुषंगाने पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी दिनांक बावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी साडे अकरा वाजता वक्रतुंड हॉस्पिटल, पाथर्डी फाटा या ठिकाणी सापळा लावून आरोपी नामे सागर हेमंत सोनार, वय एकवीस, राहणार सेंट्रल बँक समोर, साळुंखे चौक, शिवाजीनगर, जळगाव यास ताब्यात घेतले. आरोपिताला अभिलेख पडताळणी केला असता त्याच्यावर अंबड पोलीस स्टेशन गुर नंबर पाचशे सत्तावीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय हत्यार कायदा कलम तीन ऑब्लिक पंचवीस प्रमाणे दाखल गुन्ह्यातील आरोपी असल्याचे निष्पन्न झाले असून तो गुन्हा दाखल झाल्यापासून पसार होता. नमूद आरोपितास पुढील कारवाई कामी अंबड पोलीस ठाण्यात ताब्यात देण्यात आलाय.
जनता की बात, जनता के साथ।